बेस्ट प्रशासनाचा, बेस्ट प्रशासनाचा ना, ह्या सरकारचा, सर्व नेते मंडळींचा.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
बेस्ट प्रशासनाचं करायचं काय? बेस्ट प्रशासनाचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही?
ग्रॅच्युटी आमच्या हक्काची, ग्रॅच्युटी आमच्या हक्काची.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की बेस्ट सेवानिवृत्त जे कामगार आहेत त्यांच्या त्यांचं इथं आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे. काय विषय आहे एकंदरीत त्यांचं, आपण त्यांच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल सर, काय विषय आहे एकंदरीत? प्रत्येक वेळी कामगारांना उतरावं लागतं मैदानामध्ये स्वतःच्या मागण्या मान्य करण्यासाठी, पण एवढे दिवस पण झाले तरी पण अजूनपर्यंत मागण्या काही पूर्ण होत नाहीयेत.
मॅडम, वीसशे बावीसपासून जे रिटायर झाले जवळजवळ पंचेचाळीस हजार कामगार आमचे पंचेचाळीस हजाराच्या वर आहेत. अजूनही आकडा वाढणार आहे. आणि हे सगळे रिटायरमेंट कामगारांची देणी देत नाही, कुठचा एकही पैसा दिलेला नाही आहे. काही लोकांना दिले, ठराविक लोकांना, पण ते बी टप्प्याटप्प्याने तुकडे कसले दिलेत काय दिले हे कोणालाच माहिती नाही. पैसे काही लोकांना दिलेत, संपूर्ण लोकांना दिले नाहीत. वीसशे चोवीसशेपासून जे रिटायर झाले त्यांना एकही पैसा दिला नाही, ना ग्रॅज्युटी, ना कोविड भत्ता, ना रजेचे पैसे नाही. तर आता मागे जो कोविड भत्ता दिला,
आपण रिटायर झाला कधी, क- कोणत्या साली रिटायर?
मी तेवीस साली, वीसशे तेवीस साली रिटायर झालो, जुलै एक जुलैपासून.
मग पी एफ वगैरे पण नाही मिळत?
पी एफ तो आमचा मिळतोच. P F madam, P F कसा असतो काही
पी एफ तुमच्या पगारातलेच असतात, पण ते सरकारकडनं जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
सर ऐक, पी एफमध्ये काय होतं की मुलांच्या लग्नाला किंवा घर बांधायला लोक तो पी एफ वापर करतात, काढतात. मग तो पी एफ जी जी पैसा जो आहे तो आम्हाला जास्त मिळत नाही, बहुतेकांनी काढून खर्च झालेला असतो. दोन लाख, पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख असा पी एफ मिळतो, कारण त्यांच्या शिक्षणाला ह्याला त्याला आपण काढला जातो. आणि मग तो पी एफ तुटून जाय, हे ग्रॅज्युटीवर आमचं सगळं असतं. ग्रॅज्युटी, एल टी ए आमचा आणि करार आपलं हे ॲग्री ॲग्रीमेंट पण झालेलं आहे. एरियस तोही बाकी आहे तीन चार वर्षाचा, तोही दिलेला नाही. बरं ते ते आम्ही तेवढं तर ते घेत नाही, पण आमचं अंतिम ध्येय आहे हे ग्रॅज्युटी आहे, रजेचे पगार आहेत, कोविड भत्ता आहे, तो आम्हाला एक रकमी दिला तर मॅडम तो काहीतरी कामगार करू शकतो कोर्टात. आता बहुतेक कामगारांना स्वतःचं घर पण नाही आहे, अजून मग क्वार्टर्समध्ये राहत आहेत. काही लोकांना गावी घर बांधायचं असतं, रिटायर झाल्यावर मी हे करेल ते करेल असे कामगारांचे स्वप्न असतात, त्यांच्या पत्नीचे असतात की मी बाबा एवढ्या वर्ष केलं, तुटपुंच्या पगारात आपण घर चालवलं, मुलं शिकवलं, रिटायरमेंट झाल्यानंतर तुझं आपण हे करू, एक काय ते माणसाला आशा असते. पण हेच जर पैसे आम्हाला मिळाले नाही तर आम्ही करायचं काय?
असे किती कामगार आहेत की जे त- निवृत्त झालेले आहेत पण त्यांना अजूनपर्यंत या सगळ्या अ, सुविधा नाही मिळाल्या?
आत्तापर्यंत सहा हजार कामगार असे आहेत की त्यांना अजून पैसे काही भेटले नाहीत.
अच्छा, सहा हजार. आता आपल्यासोबत इथे मैदानामध्ये किती कामगार आहेत?
तरी आत्ता जरी दोन एक दोन एक हजार लोक आहेत इथं रिटायर झालेले सगळे, काही जेवायला गेलेत.
मुख्य मागणी काय?
मुख्य मागणी सर्व आपल्या मागच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मिळाले पाहिजे. कोविड भत्ता मिळा मिळाला पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे, काही लोकांनी जास्त काम केलं त्याचे ओटी पण भेटली पाहिजे. सर्व ज्या मागण्या आहे त्या आमच्या सर्वांना सगळ्या मागण्या जर मिळाल्या तर इथं कोणी येणार नाही, कारण इथं पोटाची भूक आहे. काही लोकांना जरा रेट सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचे I card काढून घेतात. काही लोक क्वार्टर्समध्ये असतात, क्वार्टर्समध्ये त्यांना ल- द- दबाव येतो का तुम्ही क्वार्टरचं भाडं तिप्पट चारपट करतात. पण असं केलं पाहिजे का जोपर्यंत आमचे पैसे येत नाही तोपर्यंत आम्ही क्वार्टरमध्ये निघणार नाही, अशा पण आमच्या मागण्या आहे.
आता ज्याप्रमाणे सगळ्या जे कामगार आहेत ते मैदानामध्ये आलेलं, प्रत्येक वेळी मा- कामगारांना रस्त्यावर उतरावं लागतं आणि वारंवार आंदोलन करून सुद्धा मागण्या मान्य होत नाहीत, काय कारण आहे?
प्रशासन जबाबदार.
कारण एकच आहे, आमचं म्हणणं असंच आहे का महापालिका आयोग आणि जी एम सोनिया सेठी बेस्ट यांना एवढंच सांगणं आहे का बेस्टच्या कामगारांनी इमानदारी सेवा केलेली, जी काय त्यांची तीस वर्षे पस्तीस वर्षे जी सेवा झालेली, इमान इतवारी सेवा केलेली, आम्हाला काय कुणाचे बाजूने दुजूने असे पैसे आलेले नाहीत. जे आमचा इमानदारीचा पैसा हा तुमच्याकडे जमा आहे तो आम्हाला एक रकमी मिळावा एवढीच त्यांच्याकडे इच्छा आहे.
बरं, परिवहन मंत्र्यांना आपण परिवहन मंत्र्यांना आपण पत्रव्यवहार वगैरे केला असेल?
ते सर्व केलेलं आहे आम्ही, पण त्याचा अजून आम्हाला काय पाहिजे समाधानकारक उत्तर आलेलं नाही, रिस्पॉन्स भेटलेला नाही.
बरं, काय म्हणणं आहे? परिवहन मंत्र्यांना पत्रव्यवहार झालेला आहे का आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
पत्र झालेलं आहे. तर परिवहन मंत्र्यांनी पत्र दिलेलं आहे, पत्रव्यवहार झालेला आहे त्यांच्याशी आमचा, त्यांच्याशी बोला जरा, मी दुसरा बी सांग त्यांना.
पत्रव्यवहार सगळा केलेला आहे. आता हे जे आंदोलन भाई पानवडीकर हे ते आमचे एक सहकारी रिटायरमेंट, तेही रिटायर झालेले आहेत, त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलेलं आहे. त्यात ते आमच्या कोपरखैरण्याचे धनावडे म्हणून आहेत, ते दोघे ते त्यांनी काही लोकं जमा केली तिकडे राहणारी, आणि ते पाना पानावडेकर आणि ते धनावडे यांनी लोकांनी हे आंदोलन छेडलं. खरंच हे भाई पानावडे करा जातं. आता आमच्या इथे बेस्टमध्ये एवढ्या युनियन आहेत, पण ह्यांनी कधी जाग आली नाही. जेव्हा हे आमचं आंदोलन चालू झालं तेव्हा सगळे जागे आले आणि काही लोक येऊन इथे आम्हाला सहकार्य करतायत की आम्हाला पाठिंबा आहे.
बरं, सार तुमचं प्रत्येक वेळी आंदोलन असतं बरोबर, मग त्यावेळेला जेव्हा तुम्ही आंदोलन मागे घेण्याच्या आधी तुम्हाला काय आश्वासन दिलं जातं?
आम्ही तर आंदोलन अजून तर आत्ता आमचं चालू झालं आहे कालपासून. आश्वासन आम्ही घेणारच नाही. हे आंदोलन आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही.
कारण का बेस्टचे कितीतरी का कामगार आहेत ना, त्यांचा ऑलरेडी प्रेस कॉन्फरन्स पण खूप प्रेस कॉन्फरन्स पण झालेला आहेत, परत परिवहन मंत्र्यांची पण भेट झालेला आहे, असे बरेच प्रेस कॉन्फरन्स मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये सुद्धा झालेले आहेत.
हा, त्या युनियनच्या माध्यमातून झाले असतील ना मॅडम. हे कसं आम्ही कुठचा झेंडा बावटा नाही आहे, एक सगळे रिटायरमेंट कामगार एकत्र आलेलो आहेत आणि आमचं कोणीच दखल घेत नाही, म्हणून आम्ही आमचा लढा आम्ही स्वतःच लढवत आहे.
बरं, पुढची भूमिका काय असणार आहे आपल्या, आता मागणी मान्य झाली नाही
आम्हाला एक गट्टा मागणी म्हणजे आमची एक रकमी सक्की जे आहे आमची ग्रॅज्युटी बिज्युटी जो काय आहे फायनल बिल एक रकमी आम्हाला द्यावं, ही आमची मागणी आहे, जेणेकरून आम्ही त्याचं काहीतरी करू शकतो.
आणि नाही झालं तर मागण्या पूर्ण?
आत्मदहन, आम्ही आत्मदहन करणार.
आत्मदहन करण्याचं ठरवलेलं आहे मैदानावर सार्वजनिक.
ज्याप्रमाणे आपण म्हणतोय की बेस्ट सेवानिवृत्त कामगार आहेत त्यांचं इथे आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे. आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. त्यांचं जे ग्रॅ जेव्हा ते रिटायर होता, रिटायरमेंटनंतर ज्या ग्रॅज्युएटी आहे आणि परत ते बाकीच्या सुविधा आहेत ते ह्यांना मिळत नाही आहेत आणि त्याच्यानंतर वारंवार प्रशासनाकडनं पाठपुरावा घेतल्यानंतर पण अजूनपर्यंत काही यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात होत नाही आहेत. त्यामुळे यांच्या कुठेतरी मागण्या पूर्ण होतील का, कुठेतरी एक प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.